वेगवेगळ्या खणाचे ब्लाऊज पीसेस आहे.
हे एक मीटर आहेत की अर्धा? एक मीटर पूर्ण.
एक मीटर, एक मीटर. हे मागे आहे आणि
रामा कलर.
रामाला पिंक बॉर्डर आहे.
मस्त त्याचा.
नमस्कार मॅडम, हे पुढे आमचे हँडमेड लॅम्प्स आहे. हां, हे तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटणार आमच्या.
अशा काही डिझाईन्स आहेत, खूप छान वाटतात. दुपट्टे वगैरे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी सोनाली स्वागत करते. खूप दिवस झाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ वगैरे अपलोड होत नव्हते, त्याचं कारण असं होतं की माझी तब्येत ठीक नव्हती. तर आज फायनली आपल्या चॅनलचा हा नवीन व्हिडिओ आलेला आहे. अं, या ठिकाणी अं, ठाण्यामध्ये टिपटॉप प्लाझा म्हणजे तीन हात नाक्याजवळ या ठिकाणी silk India exhibition सुरू आहे. एंट्री फ्री आहे आणि पार्किंग देखील तुमच्यासाठी फ्री आहे. तर नक्कीच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. टिपटॉप प्लाझा या ठिकाणी exhibition सुरू आहे. या ठिकाणी तुम्हाला कॉटन मध्ये त्याचप्रमाणे चंदेरीमध्ये कर्टन्स पाहायला मिळतील. याआधी मी कुठे अशा प्रकारच्या डिझाईन्स पाहिल्या नव्हत्या. तुम्ही देखील कमेंट करून सांगा तुम्ही अशा युनिक डिझाईन्स कर्टन्स मध्ये या ठिक म्हणजे या अगोदर कुठे पाहिल्या आहेत का? तर स्टॉल नंबर ट्वेंटी फाईव्ह म्हणजेच पंचवीस या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे कर्टन्स मिळून जातील. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
cotton curtains है, हैंड ब्लॉक प्रिंट के साथ है ये सभी हैंड ब्लॉक प्रिंट के रेडी स्टैंडर्ड साइज में अवेलेबल है.
अच्छा
Four and half feet width आता है, seven and half feet height आता है. इसमें विंडो लेंथ भी आते हैं, same four and half feet width by six feet wide. और इसमें प्योर
अच्छा, आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे आहेत की?
बहुत सारे डिजाइन मिल जाएंगे आपको उसमें.
अच्छा, डिझाईन दाखवा ना जरा.
ये सभी डिजाइन लगे हुए हैं, देखिए पिछवाई डिजाइन है, बुद्धा है, एलिफेंट है,
आणि कलर्स मध्ये म्हणजे फक्त फक्त व्हाईट मध्येच येणार आहेत का असे?
एम्ब्रॉयडरी में भी है,
व्हाईट मध्ये त्याच्यामध्ये डार्क कलर मध्ये
और डार्क कलर में भी मिल जाते हैं, बट व्हाइट कलर्स में ही ज्यादा ब्यूटी आती है उसमें.
हे दिसताना समोर पण खूप छान दिसत आहेत.
और ऐसे चंदेरी में भी आते हैं जो ट्रांसपेरेंट शीर कर्टन्स है, hand block prints and embroidery.
अच्छा, हे समोरचे जरा ओपन करून दाखवा ना.
ये एम्ब्रॉयडरी है.
एम्ब्रॉयडरी मध्ये खूप छान वाटतात ऍक्च्युली पाहिल्यानंतर, खूपच छान आहेत, मस्त.
डिझाईन खूप छान आहे, काम एम्ब्रॉयडरीचं वगैरे खूप छान केले. मी जवळून दाखवते तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे अजिबात धागा वगैरे निघणार नाहीये अशा पद्धतीचं आहे. त्यांनी साईज पण ऍक्च्युली सांगितलेली आहे आपल्याला. याच्यामध्ये पण हा समोसा दाखवा ना ओपन करून बुद्धाचा.
डिजाइन बुद्धा
हा डिझाईन फक्त दाखवा. असे युनिक कर्टन्स ऍक्च्युली मी तरी पहिल्यांदाच पाहिलेले आहेत. तुम्ही देखील कमेंट करून सांगा तुम्ही अशा प्रकारचे कर्टन्स कधी पाहिलेले आहेत का? आणि खूप छान वाटतं ऍक्च्युली याचे डिझाईन्स वगैरे. आपण चंदेरीमध्ये देखील पाहणार आहोत. एक चंदेरीमध्ये ओपन करू नका ना याच्यामध्ये. बघा, आपण कॉटन मध्ये पाहिले कर्टन, कोलम डिझाईन.
कोलम डिजाइन बोलते हैं उसको।
अच्छा, म्हणजे लाईट वेट आहे. आणि याच्यामध्ये पण आपल्या विंडो विंडो curtains वगैरे मिळतील ना?
इसमें रेडीली अवेलेबल सिर्फ फुल लेंथ ही आता है, कस्टमाइज भी होता है, साइज के अगेंस्ट बना के दूंगा।
फुल लेंथ. अच्छा, आणि प्राइस काय आहे याची?
नाइन फिफ्टी ईच, Nine fifty से स्टार्टिंग है इसमें, राइट।
Nine fifty. अच्छा, चंदेरीमध्ये. आणि ह्याचे कॉटन मध्ये वगैरे होते त्याची
सेवन फिफ्टी से स्टार्टिंग है।
सेवन फिफ्टी से स्टार्टिंग. मस्त आहे, खूपच छान. म्हणजे कलर्स वगैरे पण आहेत आणि डिझाईन खूप युनिक आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि कॉटन मध्ये आहे ऍक्च्युली. कलर्स मध्ये पण तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. जर का कोणाला व्हाईट मध्ये वगैरे नको असतील त्या ठिकाणी बघा कलर मध्ये पण भेटतील तुम्हाला. छान एलिफंट मध्ये पण खूप छान वाटतं. मी जवळून दाखवते डिझाईन तुम्हाला.
नमस्कार मॅडम, हे पुढे आमचे हँडमेड लॅम्प्स आहे. हां, हे तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटणार, आमच्या स्वतःचे मॅन्युफॅक्चर आहे. जे मार्केटमध्ये भेटतात ना ते असे चायनाचे असतात, त्यामध्ये अशी फायबर सीट लावलेली असते, हे गरम झाल्यावरती असे तुटतात ती. आणि ह्याच्यात आम्ही हीट रेजिस्टन्स सीट लावली आहे आणि हे सगळे वॉशेबल आणि सगळे फोल्डेबल आहे. ह्याच्यात आम्ही पावडर कोटिंग केलं आहे रिंगला. आणि तुम्हाला फ्युचरमध्ये चेंज करायचं आहे ना तर खाली बाहेरची सीट चेंज करायची, लॅम्प चेंज करायची जरूरत नाही. आणि सगळं फोल्डेबल आहे, एवढं लहान फोल्ड होतो. ह्यातमध्ये सगळे वेगवेगळे व्हरायटी आहे, इक्कतमध्ये आहे, मधुबनीमध्ये आहे, कलमकारीमध्ये आहे, वारली प्रिंट आहे. हे सगळे फ्लोर लॅम्प्स आहे, तुम्ही कुठून कॉर्नरला ठेवू शकतात. हे सगळे हँगिंग लॅम्प्स आहे, तुम्ही टे आपला डायनिंग टेबलवरती, बाल्कनीमध्ये, बेडरूममध्ये कुठे पण ठेवू शकतात त्याला तुम्ही. आणि हे सगळे टेबल लॅम्प्स आहे इथे. हा,
वेगवेगळे आहेत ना त्याच्यासोबत स्टँड पण येतो.
हा हा स्टँड पण आहे ते. आणि हे नियॉन बल्ब आहे, जो मार्केटमध्ये भेटतात ना ते गरम होतात, हे गरम नाही होणार. हे एटी पर्सेंट लाईट सेव्ह करणार, हे गरम नाही होते.
आणि प्राइस प्रत्येकाची वेगळी
वेगळी वेगळी टेबल लॅम्प घेतला तर तुम्हाला थर्टीन फिफ्टीला स्टार्टिंग आहे. फ्लोअर लॅम्प घेतलं तुम्हाला two thousand six hundred starting आहे. हँगिंग लॅम्प सिक्स्टीन फिफ्टीला स्टार्टिंग आहे. आणि सगळे नियॉन बॉल घेतले तर सेव्हन फिफ्टीला स्टार्टिंग आहे.
याची पण प्राइस वेगळी आहे ना.
हा.
फॅब्रिक आहे धारवाड.
हे धारवाडी म्हणतात, हे धारवाडी साडी आहे. हे बघा, ही साडीपासूनच आम्ही बनवलेलं आहे.
हा, आणि समोर
ही साडी आहे धारवाडी, त्याच्यापासून.
कलर खूप छान आहे ना याचा पण.
हा, सुंदर कलर आहे, सुंदर कलर.
कलर खूप छान आहे तुम्ही चॉईस केले.
आणि बॉर्डर पण सुंदर आहे. ह्याला चिक्की परस बॉर्डर म्हणतात, चिक्की पारस बॉर्डर म्हणतात.
हो ना. चिक्की चिक्की पारस.
त्याच्यामधलं असं विविंग केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही कस्टमाइज करून कुर्ती केलेली आहे.
अच्छा, म्हणजे साडी पण आहे आणि कुर्ती पण.
हा, कुर्ती पण. हे पण सेम.
ज्यांना साडीचं वेअर करायचं ते साडी वगैरे घालू शकतात, ज्यांना ड्रेस हवाय त्यांनी ड्रेस घालू शकतात.
हो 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 हो.
याची काय प्राइस आहे साडीची?
साडीची अठराशेची आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये ब्लाउज पीस आहे की वेगळा आहे ना?
ब्लाऊज पीस आहे ना, ब्लाऊज पीस आहे, सगळ्याला रनिंग ब्लाऊज पीस आहे. हो
सगळ्यांना रनिंग ब्लाउज. याच्यामध्ये कलर वगैरे असतील ना?
आहे ना, त्याच्यातलं हे सगळे शेड्स मिळते. असं बॉटल ग्रीन आहे, रॉयल ब्लू आहे, काळा आहे, मरून आहे.
छान वाटतं सगळेच कलर खूप छान.
हो, ट्रेडिशनल कलर ते सगळे. नंतर ही वगैरे असं गर्भरेशमी नारायणपेठ साडी म्हणतात ह्याला. ही नारायणपेठ बॉर्डर आहे आणि ह्याला ना इलकल पदर दिलेले आहे.
आता मंगळागौर वगैरे सुरू होतील ना, तर त्याच्यासाठी अशा साडी खूप छान वाटते.
हा, त्यांच्यासाठी खूप छान आहे. ऍक्च्युली आमचं ना गौरीला असं ते वगैरे ना हे दोन दोन जोडीला घेतात.
हो हो, गौरी गणपतीच्या सणामध्ये पण खूप छान वाटते.
हा, हे खूप जातात आमचं. ही ऍक्च्युली चेक्स आहे आणि त्याच्यामध्ये असं बुट्टी आहे.
चेक्स मध्ये.
ते
हो, नाजूक अशी बुट्टी आहे त्याच्यामध्ये.
भरपूर शेड्स मिळते त्याच्यातला. ऑफ व्हाईट पिंक आहे, असा ही आहे मेहंदी.
हा, कलर खूपच छान आले साडीचे, मस्त.
खूप सुंदर कलर आहे, ट्रेडिशनल कलर. आणि ही ना लाईट वेट आहे, असं नेसलं की ना छान दिसत ते.
हो ना. नाही, अशी अंगावरती अशी फुगणार वगैरे अशी फुगत.
हा फुगत नाही, काही नाही, चोपून बसते ही साडी.
कलर खूप खूप छान.
ही रामा कलर आहे,
रामा कलर.
रामाला पिंक बॉर्डर आहे.
मस्त आहे साडी. प्राइस काय बोला त्याची?
ही चार हजारची आहे.
चार हजारची ना? कलर खूप छान छान.
खूप सुंदर कलर आहे. नंतर तुम्हाला प्युअर सिल्क एक दाखवते. हे हे प्युअर सिल्क इरकल साडी आहे.
मस्त.
हे बघ, हात लावून बघ, हा शायनिंग बघ.
कोणती साडी घेतली, ड्रेस घेतला तरी मस्त छानच हा शब्द येतात तोंडातून.
हो हो. <laughs> हे सगळं म्हणजे आम्हा महाराष्ट्र लोकांना आवडतं तसं कलेक्शन आहे सगळं.
हो हो, तेच ना, कलर कॉम्बिनेशन तर खूप छान आहे.
कॉम सुंदर कॉम्बिनेशन.
मस्त. याच्यामध्ये पण ब्लाउज पीस वगैरे असेल ना?
अजय त्याला कॉन्ट्रास्ट येणार ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट येणार असा येईल ना?
हो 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 असा ब्लाऊज आहे. ही असा पदर आहे, ही पदर आहे आणि ब्लू कलरचा ब्लाऊज
पर ब्ल्यू कलरचा छान आहे. त्याच्यावरती आपण आरी आरी वर्क पण करू शकतो ना? आता प्लेन ब्लाउज पीस आहे ते तर अजूनच छान दिसत.
करू शकतात. हा, काम केलं ना अजूनही छान दिसतात त्याच्यामध्ये. हो, आजतला पण शेड्स आहे,
अच्छा, याच्यामध्ये पण शेड्स आहेत ना?
शेड्स मध्ये.
नमस्कार.
नमस्ते, अं, माझं नाव प्रीती आहे आणि हे सगळं माझं धारवाड कर्नाटकचं कलेक्शन आहे. हे सगळं असं कशिदा वर्क वगैरे आहे. हे सगळं साडी देऊन आम्ही काम करून घेतात असं. ही नाही, ही मशीन वर्क आहे.
अच्छा, म्हणजे हँडवर्क साडी नाही, मशीन मध्ये.
बँगलोर सिल्कवर कश कशिदा केलेली आहे. ह्याच्यातला भरपूर शेड्स मिळतील.
कलर छान वाटतोय ना त्याच्यात, नाजूक डिझाईन आहे.
हा, हे बीच शेड आहे, हे क्रॉस कलर आहे आणि असं ही असं फुल साडीला वर्क आहे आणि असं त्याला एक मीटरचं ब्लाऊज पीस पण आहे.
अच्छा, म्हणजे सेम त्याच्यामध्ये ब्लाउज पीस वगैरे आहे ना सेपरेट?
हा, ब्लाऊज पीस आहे. ह्याला जास्ती लोक इव्हन खणाचा पण ब्लाऊज पीस पॅरअप करू शकतात, बट ह्याला एम्ब्रॉयडरीचा आहे ब्लाऊज.
हा,
ही वेगळ्या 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 खणाचे ब्लाऊज पीसेस आहे.
हे एक मीटर आहे की अर्ध एक मीटर पूर्ण?
एक मीटर, एक मीटर हे मागे आहे आणि ह्याचं स्लीव्सला पण वर्क आहे.
अच्छा, बॅक साइड.
म्हणजे एक शिवला कुठल्याही साडीला असा मिक्स अँड मॅच करून घालू शकतात.
हो ना, हा हाता हाताला पण डिझाईन आहे ना बॅक साइड.
हा, बॅक साईड आपण बॅक साईड आणि स्लीव्सला पण
हा ते. आणि याच्यामध्ये कलर्स आहेत वेगवेगळे ना?
असं पण भरपूर शेड्स आहे याच्यातला. नंतर ही एक आहे, ही अं, नारायणपेठ साडी आहे,
अच्छा, नारायणपेठ.
कॉटन नारायणपेठ. ही प्लेन आणि असं बॉर्डर आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे आणि हो, सुंदर दिसत.
आणि सॉफ्ट वाटते ना? निऱ्या वगैरे त्याच्या खूप छान येऊ शकतात घातल्यानंतर सुंदर.
आणि ना कोणाला हे मोस्टली ऑफिस वेअर साठी खूप छान आहे.
हो हो, ऑफिस वेअर.
म्हणजे ह्याला जर वगैरे असं काही नाही. ऑफिस वेअरला खूप, ट्रेडिशनल इव्हेंटला वगैरे खूप छान दिसत.
आणि याच्यामध्ये ब्लाउज पीस आहे?
ब्लाऊज पीस रनिंग आहे.
अच्छा, रनिंग आहे.
वेगळं म्हणजे तेच खणावर पेरअप करू शकतात.
खानावर.
ह्याला सगळ्याला रनिंग आहे.
हा नाही, ह्याच्यामध्ये हा पण होऊ शकतो ना, बॉटल ग्रीन वगैरे.
हा, हे बॉटल ग्रीनचं खण पण, हे पण खूप छान मिक्स अँड मॅच होतं असं. आजतला पण शेड्स आहे भरपूर. नंतर हे वगैरे कुर्ता पीसेस आहे.
असे कुर्तामध्ये
हा, काही लोक साडी नाही घालत, त्यांच्यासाठी असं नेक पीस आहे, अडीच मीटर.
अडीच मीटर.
हा, प्युअर कॉटन, त्याच्यावर वर्क आहे.
गळ्याची वगैरे डिझाईन छान वाटते, मस्त.
हा, गळ्याचे खूप वेगळे वेगळे ह्याला आहे आणि ही याला मोर आहे.
वाव, खूप छान वाटते ना.
खूप वेगळं आहे डिझाईन.
आणि वेगळीच आहे डिझाईन
हा, नेक गळा वेगळं, जरा वेगळं नेक आहे.
वेगळं. आणि याच्यामध्ये स्लीव्स वगैरे पण आपण पुढ्याला वगैरे शिवू शकतो ना?
स्लीव्सला पण काम आहे. हो, स्लीव्सला पण काम आहे.
तेच ना, स्लीव्स पण काम आहे ना, थ्री फोर्थ वगैरे करू शकतो.
तुम्ही थ्री फोर्थ करू शकता. हो हो अडीच मीटर साडी पण नाही.
अडीच
हे सगळे शेड्स आहे त्याच्यातलं.
वेगवेगळे कलर आहे त्याच्यामध्ये. अच्छा, आणि हे समोरचे ब्लाउज पीस वगैरे दाखवते, प्राइस काय आहे?
हम्म. हे सेव्हन हंड्रेड आहे, सातशेचे आहे ब्लाऊज पीस.
सेव्हन हंड्रेड. अच्छा, आणि साडीचे वगैरे वेगवेगळे असतील ना?
साडी अठराशे पासून आहे. हा, ही बघा, ही कॉटन सिल्क इलकल साडी.
अठराशे पासून स्टार्ट. अच्छा,
असं प्लेन आणि असं टोपदरी आहे साडी.
हम्म आणि याच्यात शाईन पण आहे, सॉफ्ट वाटतंय ना एकदम.
हा, कॉटन सिल्क आहे ना, म्हणून ह्याला छान शाईन आहे. आणि हे पण विथ ब्लाउज पीस साडी आहे. हे बघा, खूप खूप सॉफ्ट आणि लाईट वेट आहे, नेसायला एकदम लाईट वेट आहे.
अच्छा, याच्यावरती पण ब्लाउज पीस वगैरे. खूप छान आहे. तुम्ही अंगावरती अशी घेतली की खूप छान वाटते.
आणि छोटा बॉर्डर आहे. कोणाला हा हा कोणाला असं छोटा बॉर्डर आवडतं ना, त्यांच्यासाठी ही खूप छान ऑप्शन आहे. ह्याच्यातलं
हा समोरचा ड्रेस.
ते ना ते नारायणपेठ साडीपासून केलेली आहे.
हो ना, आता तुम्ही नारायणपेठची साडी दाखवली होती ना.
हा हा तशा पण आहे, ही पण आहे. ही झरी बॉर्डरवर आहे.
अच्छा, जरी बॉर्डर मध्ये.
ही बघा, ही ही साडीपासून आम्ही ही कुर्ती केलेली आहे.
असं समोरून पूर्ण असं येईल या ठिकाणी.
ही साडी आहे आणि ही कुर्ती आहे.
अच्छा, ह्या साडीपासून ना.
हा, परवा पण एक कस्टमर आई आणि मुलगी असं पेरअप करून घेतलं. हा, तसं हा खूप चाललंय आता तसं पण.
हो, आजकाल ते सध्या चालूच ना ट्रेंडिंग मध्ये वगैरे पेअर करतात. छान वाटतंय.
हो, ही कुठे म्हणजे जर साडी नाही घालायचं तेव्हा हे रिच लुक दिसतं.
हो, ड्रेस आपण वेअर करू शकतो.
आणि विथ कॉटन अस्तर आहे ह्याला, विथ अस्तर आहे म्हणून मशीन वॉश वगैरे होतं, हे काही इश्यू नाही.
अस्तर पण आहे ना. आणि कलर वगैरे जाणार नाही ना याचा?
कलर हंड्रेड पर्सेंट जाणार नाहीये. ही ऍक्च्युली कॉटन सिल्कच्या कापड आहे, हँडलूमच्या कापड आहे. कलर वगैरे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे, काही नाही होत, श्रिंक पण नाही होत आहे. आणि तरी पण आम्ही साईडला मार्जिन दिलेले आहे, काहीच नाही, अटत नाही काही नाही.
हो, तेच ना, कॉटनचे कपडे असतील ते होतात ना.
थोडं होतं. ही कॉटन सिल्कच्या कापड आहे हा, म्हणून ह्याला काही श्रिंकेज नाही, काय कलर ब्लीड वगैरे नाही होते.
कॉटन सिल्क मध्ये. आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे ह्या ड्रेसची वगैरे?
ही चौदाशेची आहे कुर्ता. हा,
चौदाशेचा कुर्ता.
आणि तशामध्ये पण धारवाडीमध्ये सुद्धा केलेली आहे कुर्ता.
कोणता? तर यांचा स्टॉल नंबर फिफ्टीन आहे. नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. खूप छान छान असं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. Thank you.
Thank you.
देखिए शॉर्ट टॉप्स में प्योर खादी में आएगा, एच का डबल क्लॉथ में, लाइनिंग भी सेम क्लॉथ में है, लाइनिंग भी सेम क्लॉथ।
त्याचे डिझाईन खूप छान आहे. अच्छा,
इसमें पैच वर्क किया हुआ है, इसमें हैंड एम्ब्रॉयडरी किया है क्रोशिया की। इसमें रियल ग्लास वर्क आएंगे, जैसे रियल ग्लास वर्क में आप लॉन्ग कुर्ती, हाँ ये लॉन्ग कुर्ती इसमें ग्लास वर्क में आएगा मैडम, ग्लास वर्क, इसमें पैच वर्क भी मिलेगा मेरे को, ऐसा पैच वर्क में है,
लॉंग कुर्तीज पण आहेत आणि शॉर्ट पण आहेत ना? अच्छा, ग्लास वर्क मध्ये. अरे वा, खूप छान वाटतंय हा.
पूरा अजरक प्रिंट का पैच वर्क किया हुआ है।
साईज पण असतील ना याच्यामध्ये?
साइज ऑल साइज अवेलेबल है, M to three X L ma'am.
All size. आणि प्राइस लॉंग कुर्तीची सेम आहे आणि शॉर्ट कुर्तीची वेगळी आहे ना?
Short kurti eight hundred starting ma'am और long kurti fifteen hundred starting. Lining same cloth आएगा मैम। इसमें अकोवा का वर्क आएगा, टोटली अकोवा में वर्क आएगा।
वा, हे पण खूप छान, खूप वर्क आहे याच्यावरती.
इसमें भी एक लेटेस्ट डिजाइन भी हमने लॉन्च किया है, ये वाला, ये कोटा डोरिया के ऊपर आएगा मैम। ये न्यू अराइवल है।
आणि पॉकेट वगैरे पण दिसतंय त्याला साईडने ना?
हाँ, बहुत साइड पॉकेट आएगा। ये भी नया लॉन्च किया है मैम, इसका अच्छा रेस्पॉन्स है। नेक्स्ट और भी वैरायटीज इसमें देखने को मिल जाएंगे आपको।
ऐसा सिंपल सीक्वेंस वर्क में भी डिफरेंट लुक मिलेगा पूरी. मेरे पास कॉट सेट भी मिल जाएगा आपको.
कॉर्सेट पण आहे तुमच्याकडे.
हाँ,
ही डिझाईन खूप छान वाटते. हम्म, वेगळंच जरासं आणि नेकला पण डिझाईन वेगळी आहे ना.
पूरा अकोवा वर्क में आएगा, क्रोशिया अकोवा वर्क है. ऐसा कॉट सेट्स आएगा,
वाव, खूप छान आहे. मस्त डिझाईन खूप छान आहे याची. बटन ना.
ऐसा कॉट सेट. कॉट सेट्स में भी लॉट ऑफ वैरायटीज मिल जाएंगी.
अच्छा, याच्यामध्ये साईज पण असतील ना?
साइज ऑल साइज है ma'am, M to double X L.
One two double X ना. आणि सगळे कॉलर मध्येच का वेगवेगळे कॉर्सेट?
हाँ, सेपरेट दुपट्टे आल्सो I have.
अच्छा, या ठिकाणी बघा कॉर्सेटचे डिझाईन खूप छान आहे. त्याची प्राइस काय आहे?
टू फाइव का है मैम, इसमें ट्वेंटी परसेंट लेस हो जाएगा.
अच्छा, आणि दुपट्टे. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये पण येतील का कॉर्सेट दुपट्टेमध्ये वगैरे?
दुपट्टा प्योर प्योर हाँ, प्योर खादी का दुपट्टा आप सेपरेट लेना चाहें तो सेपरेट भी अवेलेबल है.
हा, अच्छा, म्हणजे सेपरेट पण आपण फक्त दुपट्टा वगैरे घेऊ शकतो.
हाँ हाँ, ऑल डिजाइन मिल जाएंगे, लॉट ऑफ डिजाइन कलर्स हैं.
अच्छा, या साईडला दुपट्ट्याच्या डिझाईन्स आहेत. आणि सिंगल दुपट्टा घ्यायचा असेल तर मग प्राइस?
प्योर खादी पे आएगा. थाउजेंड टू हंड्रेड है,
अच्छा,
उस पर भी टेन परसेंट डिस्काउंट है.
टेन पर्सेंट डिस्काउंट.
हाँ,
हे बघा, वरती पण त्यांनी शॉर्ट कुर्ती वगैरे लावलेले आहेत.
अभी लेटेस्ट में जो ट्यूनिक्स चल रहे हैं, गोवा फ्रॉक्स वगैरह, गोवा फ्रॉक्स वगैरह भी अवेलेबल है. इस टाइप से गोवा फ्रॉक
हा खूप छान वाटतोय ना.
प्योर मल कॉटन में आएंगे,
त्याचा कलर वगैरे पण खूप छान आहे, मस्त आहे.
थाउजेंड फाइव हंड्रेड की रेंज में. इसमें और भी डिजाइन मिल जाएंगे, ग्लास और चिकन रेंज में
आणि समोर दाखवा ना जरा समोर, तो पण छान वाटतोय. खूपच छान, मस्त
डिजाइन लॉट ऑफ मिलेंगे.
डिझाईन्स भरपूर आहे त्यांच्याकडे. या ठिकाणी आपल्याला ड्रेस मटेरियल पाहिजे या स्टॉल वरती, जे की आपल्याला मोडल सिल्क मध्ये पण पाहायला मिळतील आणि कॉटन मध्ये पण पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी हा स्टॉल नंबर किती आहे आपण पाहूयात. तर या ठिकाणी थर्टी वन हा स्टॉल नंबर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ड्रेस मटेरियल मिळून जातील. आता त्याची किंमत पाहूयात आपण. अशा काही डिझाईन्स आहेत, खूप छान वाटतात. दुपट्टे वगैरे बघू शकता तुम्ही या ठिकाणी.
पूरा हैंड वर्क होता है।
पुरा हँडवर्क ना. या ठिकाणी बघू शकता अशी डिझाईन्स आहे त्याच्यावरती. हा दुपट्टा आहे ना,
हाँ, पूरा हैंड वर्क।
खूप छान वाटतं. पूर्ण हँडवर्क आणि ऍक्च्युअली वेअर केल्यानंतर खूपच छान दिसणार आहे आणि लाईट वेट आहे.
हे काय घाल स्कर्ट आहे.
स्कर्ट
अच्छा, म्हणजे स्कर्ट्स वगैरे पण आहेत का तुमच्याकडे? खूपच छान आहेत. आता नवरात्रीमध्ये वगैरे वेअर वगैरे करायला खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
टू थाउजेंड
टू थाउजंड का सिर्फ एक स्कर्ट?
हाँ,
अच्छा, आणि हे दुपट्टा वगैरे सिंगल हवा असेल तर?
ये वन थाउजेंड का
वन थाउजंड का? अच्छा, आणि ड्रेस मल्टी कलर्स मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी दुपट्टा मिळून जाईल. याची लेंथ पहा आणि याची डिझाईन बघा, एकदम हँडमेड आहे आणि खूप वेगवेगळे कलर्स आहेत याच्यामध्ये. खूप छान असा हा दुपट्टा. आणि लेंथ काय याची, कारण खूपच मोठा वाटतोय हा.
टू एंड हाफ
अच्छा, टू अँड हाफ, खूप लेंथ मोठी आहे. आणि डिझाईन मी तुम्हाला जवळून दाखवते, वेगवेगळी डिझाईन पुरा हँडवर्क आहे.
पूरा हैंड वर्क।
याचे वेगवेगळे कपडा या ठिकाणी बघू शकता, त्यांनी या ठिकाणी जॉईन करून या ठिकाणी बनवलेले आहे डिझाईन्स मध्ये. आणि ड्रेस मटेरियलची काय रेंज आहे? म्हणजे अडीच मीटर असेल ना ड्रेस मटेरियल?
हाँ जी, ये मीटर से टू फिफ्टी मीटर से आएगा।
अच्छा, कॉटन में.
कॉटन में मॉडल सिल्क में चाहिए एट फिफ्टी मीटर है और ये plain modal six fifty metre.
अच्छा, आणि हे समोर जे आहे ते काय आहे?
ये बेड कवर है।
अच्छा, बेड कवर आहे.
हाँ जी, आधा
त्याची साईज वगैरे असतील ना?
हाँ जी,
साईज
नब्बे एक सौ आठ double bed cover.
Double bed cover. अरे पूरा सेट अगर चाहिए तो इसका क्या?
ये Fifteen hundred.
अच्छा, फिफ्टीन हंड्रेड.
हाँ जी,
या ठिकाणी डिझाईन्स आणि कलर्स दाखवते मी तुम्हाला. हे सगळ्या साडीज आहेत बघा या ठिकाणी, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील.
ये सगळे प्रिंटेड है, तुम्ही घेऊ शकता आठशे रुपये पण फायनल.
अच्छा, म्हणजे फायनल बघा या ठिकाणी प्रिंटेड मध्ये आहे त्या साडी, त्या फायनल मध्ये तुम्हाला आठशे रुपयाला भेटणार आहेत. डिझाईन खूप छान आहेत, कलर देखील खूप छान आहेत. तुम्हाला त्या आठशे पर्यंत या ठिकाणी मिळून जातील.
ये आपको बारह से थाउजेंड आएगा.
अच्छा, बाराशे आहे पण एक हजारला मिळून जाईल.
हम्म, जूट टसर.
जूट का?
हाँ, जूट टसर, जूट टसर सिल्क है.
अच्छा, छान वाटते.
ये बारह से हजार आएंगे आपको.
अच्छा, हजार को.
हम्म,
छान आहे, मस्त आहे. हे ब्लाउज पीस आहे, खूप छान वाटते ब्लाउज पीस पण.
विथ ब्लाउज में.
हजार पर्यंत या ठिकाणी साडी येऊन जाईल. जूट फॅब्रिक आहे त्याचं, खूप छान वाटते डिझाईन वगैरे त्याचे. या ठिकाणी बघा आपण साडीच पाहणार आहोत. नाव खूप वेगवेगळे आहे.
ये हैंडलूम पार्ट सिल्क है.
अच्छा, हँडलूम
हाँ, ये एट थाउजेंड फाइव हंड्रेड है. डिस्काउंट के बाद आपको सेवन थाउजेंड टू हंड्रेड आ जाएगा.
साडीच ऍक्च्युली फॅब्रिक खूप छान आहे.
ये पूरा हैंड कढ़ाई में आएगा, पार्ट वीविंग पे, पार्टी वर्क साड़ी.
हा डिझाईन बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर दिसते. अगदी पदराची देखील या ठिकाणी बघा डिझाईन खूप छान वाटते.
अजून कोणकोणत्या डिझाईन त्याच्यामध्ये किंवा वेगळ्या या ठिकाणी बघू शकता, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स मला या ठिकाणी पाहायला मिळतील.
एक ये वाला भी दूसरा डिजाइन है सेम फैब्रिक में भी।
हा,
अच्छा, हाँ
समोरून साडी पाहिलीत ना, ते खूपच छान दिसते. याच्यातून प्रिंट दाखवतो, तुम्हाला डिझाईन दाखवते या ठिकाणी. आणि सॉफ्ट आहे ना ही साडी?
हाँ,
दाखवा सिंपल मध्ये जे आहेत त्या.
कौन सा दिखाऊं?
कौन सा दिखा? ये वाला दिखा,
नहीं, आपका चॉइस बोलो।
ये वाला दिखा ऊपर का. आणि त्याचा कलर कॉम्बिनेशन छान वाटतं.
ये पंद्रह सौ है, डिस्काउंट करके बारह सौ.
अच्छा,
ये मलबरी सिल्क में है, जीरो मेंटेनेंस.
वो क्या कपड़ा, वो वाला मल्टी कलर वाला,
कौन सी मैम?
ये ब्लाउज पीस है क्या इसमें?
हाँ, ये वाली, ये रॉ सिल्क पे आएगा मैम,
एक पीस दिखाओ ना कुछ.
सिंगल आएगा, ओनली वन पीस आएगा.
अच्छा, एक ही बचेगा.
हाँ, एक ही बचा है, only one piece. Twenty five hundred आएगा मैम, पच्चीस सौ रुपये.
आणि हे तुम्ही जे साडी वगैरे दाखवते, ब्लाउज पीस वगैरे आहेत ना याच्यामध्ये?
हम्म ये ब्लाउज.
ब्लाउज पीस कोणता ब्लाउज? अच्छा, असा ब्लाउज पीस आहे ब्रॉकेट मध्ये.
हम्म
या साडीचं कोणतं फॅब्रिक आहे? खूप छान वाटते, नाजूक डिझाईन.
ये कतान सिल्क में है, थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड है, डिस्काउंट में टू थाउजेंड एट हंड्रेड आता है.
अच्छा,
एकदम सॉफ्ट है, पूरा कढ़ाई है.
सॉफ्ट आहे. अच्छा, त्याचा पल्लू दाखवा ना ओपन करून. हम्म, मस्त वाटते ना.
ये कतान के ऊपर बूटी वीविंग आएगा, बूटी वीविंग
आणि याचा ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट आहे की सेमच आहे?
कंट्रास्ट में
कॉन्ट्रास्ट नाही. अच्छा,
ये ब्लाउज.
हम्म, कॉन्ट्रास्ट म्हणजे पिंक कलर मध्येच येतोय. छान, एक मीटर पूर्ण आहे हो ना. त्याच्यात आपण आरीवर्क वगैरे पण करू शकतो. हे समोरचे आपण पाहतोय ते ओडिसाचे ना पटचित्र आहे, ते आपण पाहूयात. आणि काही इयरिंग्स वगैरे आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे ज्वेलरी माळ म्हणूयात आपण याला, या अशा प्रकारचे ज्वेलरी देखील त्यांच्याकडे आहे. त्याची प्राइस वेगवेगळी असेल ना? प्राइस इसका किंमत?
प्राइस मैडम मिनिमम थ्री फिफ्टी लेकर सेवन लाख एट लाख तक है.
अच्छा.
नमस्कार.
नमस्ते मैम.
अच्छा, आपके पास एक ज्वेलरी है, इसके बारे में कुछ बता सकते हैं आप?
ये मैडम कॉइन से बनी हुई ज्वेलरी है. ये राजस्थान अजमेर की ज्वेलरी है. डेली यूज पानी में कैसे वेयर करो, ब्लैक नहीं पड़ती. जैसे गोल्ड को वेयर करते हैं ना, वैसे वेयर कर सकते हैं. इसमें हमारे पास सब तरह का कलेक्शन मिलेगा, bridal collection, payal, bangles, earring, necklace, chains, हर तरह का वैरायटी मिलेगा. ये हेयर एसेसरी में इसमें स्पेशल आइटम डिजाइन सारे हैं.
ये रिंग्स है ना?
ये फिंगर रिंग्स हैं, ये कॉकटेल रिंग्स है. इसमें ट्रेडिशनल पायल भी है, ये पायल है, ये ब्रेसलेट्स हैं,
अच्छा, ये सामने वाला ब्रेसलेट है ना?
ये ब्रेसलेट्स हैं सारे.
पण तुम्ही ते डिझाईन खूपच छान आहे, छोटीशी नाक अ, या हे जे पैंजण आहे अ,
पेंडेंट सेट्स हैं, पेंडेंट विथ इयरिंग. ये जूड़ा पिन है मैम.
याची काय प्राइस आहे?
ये अठारह सौ पचास का है.
अच्छा.
ये सारे ऑकेशनली जब साड़ीज वगैरह वेयर करते हैं, बहुत अच्छा लगता है डिजाइन.
आणि जो लंबा दिख रहा है वो छोटी का पीछे छोटी के ऊपर लगाते हैं इसे.
ये चोटी का है मैम, पीछे चोटी के बना.
इसका क्या रेंज है?
ये टू थाउजेंड एट फिफ्टी का है.
इसमें मंगलसूत्र पण आहे का?
इसमें मंगलसूत्र भी है, चेन्स भी हैं, लॉन्ग चेन्स, शॉर्ट चेन्स, हर तरह की चेन्स मिलेंगे आपको.
बँगल्स पण आहेत.
बैंगल्स में भी कलेक्शन काफी है, ट्रेडिशनल कलेक्शन बहुत मिलेगा. ये लॉन्ग सेट्स है मैम,
अ, याची काय प्राइस आहे?
ये फोर थाउजेंड सिक्स फिफ्टी का है.
खूप छान आहे.
इसमें लॉन्ग चेन्स भी हैं,
आणि समोरचे बँगल्स वगैरे आहेत ते
ये सब बैंगल्स में कलेक्शन है. इसमें कड़ा वगैरह, ट्रेडिशनल कड़ा वगैरह, स्टाइलिश कड़े वगैरह सब है.
छान छान आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये इयरिंग्स वगैरे असतील ना?
हाँ, इयरिंग सब साथ में आएंगे, नेकलेस सबके साथ रहेगा.